ब्राह्मणगावात कर्करोगावर प्रहार, नऊ जुलैला मोफत तपासणी शिबिराचे आयोजन. तुमचे आरोग्य आमची जबाबदारी. सटाणा तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक नऊ जुलै रोजी मोफत कर्करोग तपासणी शिबिर. कर्करोगासारख्या गंभीर आजाराचे वेळेत निदान व्हावे आणि रुग्णांना तातडीने उपचार मिळावे त्यासाठी आरोग्य विभागाकडून ही महत्त्वपूर्ण मोहीम हाती घेण्यात आली आहे. या शिबिरात नाशिक विभागाच्या कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅनच्या माध्यमातून तोंड, स्तन, गर्भाशय व मुख आदी प्रकारच्या कर्करोगांची मोफत तपासणी केली जाणार आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत, ग्रामीण रुग्णालय सटाणा यांनी सांगितले की तपासणी दरम्यान कॅन्सरचे निदान झालेल्या रुग्णांवर पूर्णपणे मोफत उपचार करण्यात येणार आहेत. या शिबिरासाठी डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यविशारद डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, डॉक्टर संदीप सूर्यवंशी, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल हडपे, डॉक्टर वैभव बच्छाव यांच्यासह ग्रामीण रुग्णालय सटाणा व सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथील कर्मचारी शिबिराचे नियोजन व नियंत्रण पाहणार आहेत. आरोग्य विभागाने सर्व नागरिकांना या संधीचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याकडे जागरूकपणे पाहण्याचे आवाहन केले आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस, प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार उपचार. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.